या महिन्यापासून वीज बिल महागणार आहे मित्रांनो. 50 रुपये ते 2,500पर्यंत महागाई म्हणजे वीज बिलामध्ये वाढणार आहे. ते कशा पद्धतीने लक्षात घ्या. आधी 116 रुपये फिक्स बिल येत होता प्रति महिना, लिहून राहते मागच्या बाजूवर, तुम्ही चेक करू शकता बिलाच्या. आता ती रक्कम 116ची 128 होणार आहे. म्हणजे कुणी वापरू नाही वापरू तरी 150 रुपये कमीत कमी बिल येणारच आहे प्रत्येकाला. जसजसे हे युनिट 100च्या वर जातील किंवा ते क्रायटेरिया आहे त्याच्यानुसार ही बिलची रक्कम जी आहे, रेट आणि बिलाची रक्कम ती वाढत जाईल. तर अशा पद्धतीनं वीज बिल प्रत्येक महिन्यासाठी वाढणार आहे. तर याच्यावर उपाय म्हणून शासनाने सोलरचा एक ऑप्शन ठेवलेला आहे, PM Suryaghar. 1 kilowatt लावत असतील कोणी तर 50-60 हजार रुपयाचा खर्च आहे, पण त्याच्याने बिल शून्य होण्याची, डिपेंडिंग अपॉन तुमचा घर किती मोठा आहे, किती तुमची रिक्वायरमेंट आहे, याच्यानुसार तुम्ही बिल कमी करू शकता किंवा तो प्लॅन लावू शकता. पण या सगळ्या गोष्टीचा मुख्य कारण काय आहे की डिमांड अँड सप्लाय. प्रत्येक घरी आधी एखादी लाईट, 2-3 लाईट राहायचे, खूप झाले मॅक्झिमम एखाद्या TV, काही घरी तर TV नव्हता. आता प्रत्येकाच्या घरी LED TV आलेली आहे. LED TV 100 watt खाते, मॅक्झिमम घरी 2-3 पंखे सुरूच राहतात. AC आलेले आहेत, उन्हाळा आहे, कूलरचे प्रमाण वाढले आहे. प्रत्येक एक जसे हे फ्रीज आहे, रेफ्रिजरेटर, हे रोज 1 युनिट खाते. तर अशा पद्धतीने डिमांड खूप वाढत आहे, खपत खूप वाढत आहे, लोकांच्या शौका वाढत आहेत. याच्यामुळे काय उत्पादन आणि डिमांड याच्यामध्ये खूप तफावत जाणून मिळतं. आणि हे जे मॅक्झिमम जे औष्णिक उद्योग आपण म्हणतो, ठीक आहे, चारकोल, दगडी कोळसापासून, तर हे याची जी लिमिट आहे, ठीक आहे, हे आहेत जीवाश्म इंधने, म्हणजे यांचा आज ना उद्या साठा संपणार आहे, ठीक आहे. तर तशा त्याच्यामुळे यांचा पूर्ण लिमिटेड साठा संपत असल्यामुळे आणि यांची हे डिमांड खूप वाढल्यामुळे यांचे रेट्स वाढणारच आहे, ठीक आहे. जर एखाद्या भाजीपाल्याच्या दुकानामध्ये आपण जातो, तिथं बघतो की एकच फळ उरलं आहे, तिथं 4 लोक जर उभे आहेत, तो म्हणतो 20 रुपयाचा जर फळ आहे तर 4 लोक, भाऊ मी 25 देतो, मी 30 देतो, अशा पद्धतीनं रेट इन्क्रीज होते. कशामुळे की डिमांडमुळे, कारण एकच वस्तू घेण्यासाठी जास्त जण तयार आहेत तर तो मुंहबोला किंमत देऊ शकतो. तर ह्या अशा गोष्टी आहेत. रेट ऑफ इन्फ्लेशन वाढत आहे, 6 ते 7%चा आहे, महागाई याच्यामुळे वाढत आहे, ठीक आहे. लोकसंख्या खूप जास्त वाढत आहे, त्याच्यामुळे हाही कारणीभूत आहे. दिवसेंदिवस आणखी वाढेल. पाण्याची पातळी खूप जास्त खाली जात आहे, याच्यासाठी सुद्धा प्रत्येक गोष्टीसाठी सरकारला जबाबदार धरून प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे की पाण्याचा जपून वापर करणे, पाणी साठवणूक. आता याच्यामध्ये काही जे पॉलिटिक्स मतदार लोक आहेत, ठीक आहे, नेते लोक, ते डॅम वगैरे बनवत नाही, काही जिथं उपाययोजना करता येतील का, हिरवळ बिलकुल पाण्याचे प्रश्न आहेत खूप सारे, वीज 12 तास वीज लाईनीमुळे आता यावर्षी खूप म्हणजे मरण्याच्या दारातच खूप जास्त हे, तर ह्या याच्यावर उपाययोजना खूप साऱ्या करू शकतात, पण हे नेते लोक यांच्याकडे ज्यांच्याकडे निधी आहे, कॅपॅसिटी आहे, ते करत नाही. तर अशा पद्धतीनं ह्या गोष्टीवर काहीतरी सोल्युशन काढले पाहिजे. जास्तीत जास्त सोलरचा वापर करणे, पाण्याचा जपून वापर करणे. आता 30-40 फुटावर पाणी 40 फुटावर गेलेलं आहे. आणखी प्रत्येक वर्षी एक फूट जरी खाली पकडलं तर पुढच्या 10 वर्षात आणखी भयानक दुष्काळ येईल, जनावरांना पिण्याचं पाणी नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी याला मॅटर करतात. पण आता राजकीय दृष्टिकोन मिळाला तर एकामेका विरोधात, एकामेका पक्षावर खापर फोडणे, पण रियालिटी काय, एक शिक्षक म्हणून जर विचार केला तर हे जे बेसिक गोष्टी आहेत हे या सगळ्या प्रकाराला कारणीभूत आहेत. असं नाही की फक्त याने वाढवले कृत्रिम. आता जे गॅस सिलेंडर वगैरेचे रेट्स आहेत त्यालाही काही आर्टिफिशियल आहेच म्हणा, पण याच्यामध्येही सुद्धा रेट ऑफ इन्फ्लेशन कारणीभूत आहे. 2014चा रेट आतापर्यंत, आता तो पगार किंवा ते जे रोजी होती आता आपण कम्पेअर करू शकत नाही. ठीक आहे, तर अशा खूप गोष्टी आहेत चर्चा करण्यालायक. तर लक्ष द्या, बिल वाढणार आहे थोडासा, तर त्यासाठी सोलर लावू शकता. मी पण स्वतः अप्लाय करणार आहे खूप जास्त. ठीक आहे, तर याच्यामुळे थोडासा सावधान राहा, सतर्क राहा आणि उन्हाळ्याची काळजी घ्या. आता अवकाळी पाऊस येत आहे, आधीच धान मरत होता ना अवकाळी पाऊस, त्याच्यामुळे काही जे आहेत गोष्ट दुसरे त्यांना फटका बसते आणि काहींना फायदा झालेला आहे. तर आता वातावरणाचा थोडा, आता अचानक ऊन आली तर रोगराई वाढेल दवाखान्यामध्ये, मग डॉक्टर लोकांचा माहोल राहते पूर्ण, घे पेशंट पुरा टोच ना घे 500 रुपयाचा बिल. तर अशा पद्धतीनं प्रत्येक एरियामध्ये लुटमार आजकाल सुरू आहे, त्याच्यामुळे आपण सतर्क राहणे गरजेचं आहे. असेच माहितीस्पर आणि गमतीस्पर आणि चांगले व्हिडिओ बघण्यासाठी Gavakadche Guruji या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.